नमस्कार आपण पाहतात एच के प्रोडक्शन युट्यूब चॅनल झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच गाणे पाहण्यासाठी ऐकण्यासाठी आमच्या एच के प्रोडक्शन या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन विसरू नका

पण हे काय मग इथे आले पण इथे माझ्या व्यतिरिक्त कुठे गेलेले सगळे लोकल क्वालिटीचे हो लोक भोग भो, भो आपल्या कर्माची फळ कधी कधी तर आधीनाथ घर कमी आणि पागल खाण्यास जास्त वाटतो पागलखाण्यात एवढी भीषण शांतता इथं हा पसारा हा राजू किती गेला कधी वेळ येत नाही राजू अरे राजू राजू अरे यार हा राजू किती काजू खायला गेला <laughs> अजून कामावर यायचं असतं याच्यासाठी लोकांच्या बोलणं मला ऐकावं लागतं कंपनी आणि घर सगळ्या गोष्टींचा भाग माझ्या एकट्याच्या उराव आणि ही दाजूची भांड एक पहिली पोटी मयुरी हिने स्वतःच्या मतीने लवकर लग्नानंतर दोन महिन्यात नव्याचे ऍक्सिडेंट झालं म्हणून दुसरी पोटी शीतल हिला काही काम बीच नाही म्हणा कॉलेजच्या नावाखाली पैशाची उभारण करणे मुलांसोबत करणे आणि नुसत्या झोपा काढणे एवढं तिच्या पराक्रम मालकीन बाई कपल मालकीनबाई मालकीनबाई गेल्यापासून मला असं वाटतं की मी आदिनाथ भावेचा मॅनेजर कमी आणि त्याची बायको जास्त फक्त मला साडी बाकी आहे फोन आहे मी किती फोन तारीख मागे ठेवला ফোনু সব বল তুমি তুমি টেন no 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 ha yes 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 no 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 ha yes yes no but no let it come back you ho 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 ཁྱས ངྱས ཁྱས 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 ཁྱས

पगार हो सांगा ना पगार वाढ आणि का शिथल कोणी पैशाची परवा करतो का आता तुमच बघा ना कॉलेजच्या बहाण्या मित्रांसोबत वेळ घालून तुम्ही किती आयश आयुष्यता म्हणजे विरांमुळा करताय कधी कधी आवश्यक असतो माणसाच्या जीवनात विरंगुळा आवश्यक असत

आणि मला सांगा मॅडम मला सांगा तू ते हा विद्युत महामंडळ आणि तू हा हा <laughs> गिरोच्या म्हणजे भाजीला का एक तुझ्या लाईट मारण्याची बाब आहे

जाव बाजू हो, नका घाबरू नका ओ माणसाने घाबरू नये माणसाने कसे एकदम सुशष्ट स्पष्ट कठीण आहे स्पष्ट बोलू नका अरे पप्पा जरा त्यांनी हे प्रकरण बघितलं ना माझं का तुला नोकरी करून जाऊं टाकते मराठी मुंबई चिंता करू नका तुम्ही बिंदा आता घ्या आणि गेला

नका मी तुम्हाला सिगारेट दिली म्हणून पप्पा सांगणार नाही तुम्ही सिगारेट पिता म्हणून नक्की सांग <coughs>

की आजपासून कामावर येऊ नको त्याचे जे काही पैसे असतील ते म्हणतो त्या राजूला असं एकदम काढण्यापेक्षा मी असं करतो मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या दोन चार पुस्तक वाचून घेतो आणि त्या राजूला चार गोष्टी समजावून सांगतो की बाबा रे काम कर काम महत्वाचं कामात लक्ष रामा ठीक आहे ना मामा साहेब तुला जे वाटते ते करून मिळालाय का आणि तिकडून ऑफिसला कोण साहेब नाही म्हणाला तू तुम्ही का दुसरा कोणाला थँक्यू साहेब आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि झाडीपट्टीतले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आयकन दाबायला विसरू नका बेल लायकन दाबल्यामुळे फायदा असा होईल की आम्ही जे जे नवनवीन व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल भेटूया नवीन व्हिडिओपर्यंत तोपर्यंत जय हिंद जय भारत